होय, तुझ्याकडे एवढं सगळं आहे मग तू माझ्या प्रेमात कशी पडली?
मला आवडतो तू म्हणून.
एवढं? अरे मी तर साधारण ड्रायव्हर आहे तुझ्या पप्पांचा, ते पण माझ्याकडे काय तो असलं झोपडीत ह्याच्यात राहतो मी.
तरी पण आवडतो तू. तू किती काळजी घेतो सगळ्यांची म्हणून.
एवढं प्रेम करते आणि आपलं लग्न नाही झालं तर?
हा, आपण करू लग्न, आपण पळून जाऊन करू लग्न.
असंच म्हणते सगळे पळून जाऊ करू लग्न, पण टायमाला कोण नाही मिळेल. शेवटी तुला पण पैसाच बघणार आहे.
अरे आता तुझ्यासोबत आहे ना मी,
आता आहे पण मग माग पुढं आता तो बाप थोडीच माझ्यावर लग्न लावून देणार आहे.
तुला बोलले ना मग आपण पळून जाऊ ना.
बर का, आज जरी माझ्याकडे काही नसलं ना तरी तो सोबत असल्यावर मी खूप काही करीन, खूप मोठा होईन.
तसं मला बाप पैशाची अपेक्षा नाही रे, लहानपणापासून मी पैसेच पाहत आलेली. मला फक्त पाहिजे प्रेम पाहिजे. मग मी कुठेही असो, झोपडीत असो, कुठेही असो, मला फक्त प्रेम पाहिजे. आणि मला प्रेमच भेटलेलं नाही.
मी आहे ना, मी तुला आयुष्यभर प्रेम देईन, फक्त तू साथ सोडू नको.
मी काय मग तुझ्याच सोबत राहील बघ.
एवढी बोलली तरी लय झालं माझ्यासाठी.
<laughs> तुझ्याच.
मग बाकी अजून?
अजून काही नाही, बोल मग काहीतरी.
होय, ते लग्न झाले किती पोरं पाहिजे आपल्याला?
आपल्याला दोनच पाहिजे, एक मुलगा आणि एक मुलगी.
तसं का?
मग अजून काही क्रिकेट टीम मध्ये येतो का?
काही पण का तुझं? मग त्यांचे काय नाव ठेवायचे?
बरं मग किती सांग. एकाच मुलीचं नाव मीच ठेवणार, मुलाचं नाव तू ठेव.
तसं कसं आपण दोघांचं कष्ट आहे म्हणलं दोघांनी ठेवायला पाहिजे ना विचार करून.
बरं मग मुलीचं नाव मी ठरवलंय पहिलंच.
काय
मुलीचं नाव मी कहाणी ठेवीन.
हे असली कसलं कहाणी, हे काय नाव आहे?
अरे म्हणजे आपल्या दोघांच्या प्रेमाची कहाणी असं.
हा खरंय खरंय तुझं खरंय.
मग
मला काय म्हणायचं होतं,
म्हण ना.
खरं जायचं येशील का पण पळून? नाही तर असंच मग गोड बोलून हे कर.
अरे आहे की मी मी पळूनच येईल फक्त. पण आपण एक काम करू, पहिले दिना घरच्यांना विचारून बघू.
काय
घरचे जर नाही म्हणले ना,
नाही, आधी माझं नीट येडवाकडं होऊ दे मग विचारू. आता असं काय ड्रायव्हरच्या हातात थोडीच पोरगी देणार आहेत नाही का?
तू किती काळजी करतो ना रे माझी.
अरे प्रेम करतो, उगाच काळजी करतो का?
मला असं वाटतं तुला कधीच सोडून जाऊ नये.
सोडून गेली तरी मी असे बरे सोडून देईन तुला.
हम्म.
हम्म
मीच सोडून जाणार नाही.
हम्म तुझा बापच लय चिंगूस आहे, त्याचीच मला टेन्शन येत.
जाऊ दे, त्यांचं काय करायचंय आपल्याला.
अरे त्यांचं काय करायचंय म्हणजे त्यांचं कसं नाही काय करायचं?
हम्म.
हं?
झालं का? झालं. आधीपासून सांगत होतो तुम्हाला, बघा काय चाललंय इकडे.
अगं काय भानगड आहे? मी म्हणलं होतं तुला पोरीचं ठोकून टाक म्हणून. तुम्हाला नाही माझी पोरगी शाळा शिकवायची, ऐकत सुद्धा नाही तू. बघ आता तुझ्या लेकीने काय झेंडा लावला. ऐकण्याच्या बाहेर गेल्या ती आळ्याच्या बाहेर येत. आणि कुठं लाल कुणा ठमुगावरलं स्वट.
आणि आजी तरी सांगत होतो यांना थोडं लक्ष द्या म्हणून, माझ्या विश्वास नाही ठेवला यांनी.
झालं का समाधान तुझं? हे ऐकायचं होतं ना? अरे काय विश्वास टाकला होता तुझ्यावर मी. अ- अगं मी तर हिला बाहेर शिकवाय पाठवणार होतो, म्हणलं एवढी शिकतीये चांगली, नको लग्न उरकायला.
बरोबर झेंडा लावला असता माथ्यावर तिने.
नाक कापलं गावात आपलं. आणि ह्यो कोण ड्रायव्हर आणि ही कोणता पा पाटलाची पोर, हे जोडा तरी जमतोय का तुम्हाला?
काय बोलायचं आता, घ्या सगळ्यांनी आणा माझ्याच तोंडात.
पण मीच म्हणलं होतं असला गडी ठेवू सुद्धा नको, दिसत दिसत होती त्याची दीक्षा. नाही म्हणलं आपल्याला ड्रायव्हर लागतोय. घे आता ड्रायव्हर घेऊन जेसीबी बघ.
लय माच करायचा होता ना यांना गावात ड्रायव्हर ठेवून.
अगं गरीबाचं पोरग आहे, मला वाटलं गप राहीन, तुकडा पाणी मोडर आपल्या इथं, आणि इमानदार बी वाटलं होतं मला.
गरीबालाच फांद्या फुटत यात, गरीब नाही लय राहिलं कोणाचं.
हॅलो दादा, माळावेर. हा अर्जंट आहे जरा.
काय कोणाला कर फोन, आम्ही येत नसतो. दादा असो नाही दादाचा बाप असो, तुझाच गुन्हा झाला इथं. दादा ये र, दादाला फोन करायचं कलेक्टर कर.
त्याला काय बोलून उपयोग आहे, हे नालायक निघलं आपलं. हे कधीपासून चालू आहे?
दोन वर्ष झालं.
दोन वर्ष आयला म्हणजे इतके दिवस आम्हाला येड्यात काढत होता तुम्ही. अगं तुला मी एवढं प्रेमाने विचारायचो, तुला किती शिकायचंय अजून, तुझं लग्न करायचंय का? तेव्हा तो तुम्हाला काय म्हणत होती, नाही मला फक्त शिकायचंय, मला बाकी काही करायचं नाही. आणि अगं मी मूर्ख होतो ग, हिच्या विश्वास टाकला मी, हिला लाज लाज वाटत नाही हिला.
हॅलो ना, हॅलो नका ना.
आता हाणून काय होणार रे?
हाणून काय होणार आहे म्हणजे? अरे मारून टाकाय पाहिजे हिला, मारून.
अ, पहिलं
बापाचं नाव घालवलं अक्क तू. या आणि तमाशा बघाय माणसं आता. हो हेच पाहिजे होतं ना तुला? झालं का समाधान?
काय झालं?
काय झालं काय? हे तुमचा भाऊ त्याला आमच्या इथं ठेवला होता घरगडी म्हणून, ड्रायव्हर म्हणून ठेवला होता. म्हणलं चांगलं राहीन पोरग, गरीब दिसतंय, गरीब उलाटला आमच्यावर.
आणि लग्न झालेल्या एखादा डाय ड्रायव्हर ठेवायचा ना, ह्यो असला ठेवलाय बिना लग्नाचा, त्याशिवाय जमत नाही का?
आता एक टाळी काय एका हाताने वाजलेली नाहीये. प्रेम होत असतं, हे तरुणच आलेले पोर आहेत, ती कॉलेजला आहे, हा पण तरुण आहे, मग होणारच काहीतरी यांचं.
अहो प्रेमात लायकी बघायची ना, ह्याला काही कळत नाही का?
हाणायचा काय विषय? त्या तुमच्याला दापा ना, तुमचंच बघा ना आधी.
हा
चुकलाय एखादा ड्रायव्हर ठेवला मग काय पार ते माणूस आहे ना.
आता बोला तुम्हीच.
अहो, माणूस आहे पण ह्याला पण कळायला नको का?
काय घा काय प्रेम करणारे घाण्या समजत आहेत का?
जिथं खातो तिथं घाण करतो, काय वाटतं का नाही ह्याला?
इथून मग काय केलं नाही काय कोणी?
हा हा ही सडकी माशी असती.
काय
ही असलं असलं ना की सडकी माशी मध्ये त्याला नाक नसतं राहिलं दिनभर.
काय तुमचं लग्न झालं प्रेम नाही झालं का?
हा मग ती लग्न झाल्यावर असता का लग्नाच्या दिवशी जख मारायची गणागोतानी करून दिलं पदशीर आहे.
मग उगाच झालंय काय? लग लग्नाच्या आधी केलेलं प्रेम, त्याला बी प्रेमच म्हणते, त्याला लफडं म्हणलं तर तुम्ही तुम्ही नाव पाडले ते.
हा असलं हा आम्हाला वाटलं चांगला ड्रायव्हर याला नको म्हणत होते, पण ह्या पोराने ऐकलं नाही, पोरग नाही धड.
हा बरं जगा लोकांचं गाणं
अहो आता
हे बघा, विषय वाढू नका, विषय आपल्या ते मिटून घ्या.
होतात हसून खेळून.
अहो पण आता झालं गेलं द्या सोडून, घ्या मिटून आता विषय, जाऊ द्या नका वाढवू.
झालं गेलं म्हणजे असा विश्वासघात करायचा का आमचा?
काय काय विश्वासघात केला? कुणाला सांगितलं यांनी?
अहो सांगितलं म्हणजे,
अरे तुम्हाला दोन वर्ष म्हणताय तुम्ही, दोन वर्षात कळलं नाही तुम्ही. हा
अहो विश्वास होता ना तेवढ्या ह्याच्यावर, आम्ही आंधळा विश्वास ठेवत होता माझा बाप.
अहो पण तुमच्या पोरीचं पण बघा ना, तिने नाही विश्वासघात केला का आमच्याच पोराला धडधड बोलताय.
अहो सख्या सख्या पुरीला तुम्हाला असं म्हणला म्हणलं मग बाकीचे काय करते? येऊ काय बोलणार तुम्हाला? तो तर शेवटी माझा भाऊ आहे. हा
अहो पण मी त्याला विश्वासाने ठेवला होता ना इथं. आणि जाऊ द्यावं, अहो
अहो प्रेमच झालंय ना, काय विषय तुम्ही एवढा का वाढवीत आहे? तुम्ही एक तर ना आपण घरी बसून चर्चा करू व्यवस्थित. तुम्ही आता जर रागा रागा तुम्ही काय करू नका, तिला हानमार करू नका. उद्या तिने जर काय करून घेतलं, पळून गेली, मग काय करता तुम्ही?
अहो ती मरूनच गेली आमच्यासाठी, गेली तर गेली, आम्हाला काही घेणं देणं नाही तिचं. हे तुमचा भाऊ आहे ना, याला लांब कुठे तरी पाठवून द्या आता तुम्ही, गावात ठेवू नका.
अहो एवढं टोक.
आम्ही लय पाठवले ते त्याच्याकडे गेलो काय करणार? त्यांचं तुम्हाला कळत आहे कुठवर पोहोचलंय?
ते आम्ही बघून घेऊ तिचं काय करायचं.
उद्याच लग्न करून द्या तिचं आता.
लग्न कशाला, घराच्या बाहेर पाऊल टाक, नाही तंगड मोडलं तर बघ मग.
तंगडं मोडायला ती काय कोंबडी का? काय एवढं तुमचं घरात जीव आहे ना तुमचा?
अहो ते आमचं आम्ही बघून घेऊ ना.
हा जीव तुमचा बघून घ्यायचा ना तुम्हाला. तुम्ही हानमार केली तर तिने जर बरं वाट केलं तर आमचं नाव घालायचं नाही.
हा.
हे आम्ही बघून घेऊ आमचं काय करायचंय.
हा लय तुम्ही तुमचं बघून घ्या. काय
चार मुर्द खापवायची ताकद आहे माझ्यात, तुम्ही नका सांगू, याला घेऊन जा तुम्ही फक्त.
हो चला आपलं जाऊ.
हे असले पोकळ धमक्या कोणाला देऊ नका. काय करायचं विषय तुमचं तुम्ही बघा. तिने जर आम्हाला फोन फोन केला आणि असं आज झालं तर आम्हाला परत सांगायचं नाही.
ते आम्ही बघून घेऊ, सांगितलं ना तुम्हाला.
आणि पुरी तुझं प्रेम असलं तर त्याला फोन करशील, हे काय असेल ते बघून घेऊ मग.
हे बघा, ते काय त्याच्या धमक्यान भीत्या मला सांगू नका बरं का. उग माझ हिनी झक मारली म्हणून मी ऐकून घेतोय बोलणं.
हो का? आम्हाला बी ऐकून घ्यायचं नाही. तुम्ही तुम्ही तुमच्या घरी जाऊन चर्चा करा. जावा तुम्ही आता.
चल.
चल पुढे.
चालली रेल्वे हळूहळू. ही तर कुठं आला तू? कस काय ही काय कस काय कळलं ही?
अरे काय माहित कसं कळलं, ते म्हणले फिरायला जायची, मग आलो फिरायला घेऊन इकडं.
आता ती पोरगी कुठवर आहे? काय म्हणत होते?
हाय लग्नाचे पळून जायच्या स्टेजवर आहे मस्त फार.
असं होय.
कुणी
तसं पण कुठं वहिनी लग्न होत आहे आता, तुम्ही सांगा बरं.
अहो, कुणी नसते उद्योग सांगितले. आता हे झालं तुम्ही फोन केला म्हणून, आणि तुम्हाला फोनच करून दिला नसता आणि हातपायच मोडले असते मग काय करायचं?
तसं नाही पण फोन तर कर.
हातपाय मोडाय काय त्यांच्या बापच खाल्लंय का तेव्हा? त्यांचं त्यांचं ते एका हाताने थोडी वाजलंय, त्यांच्या पोरीला कळत नाही का तेव्हा?
अहो हाय पण
आणि सगळ्यात महत्वाचं तर तिनेच प्रपोज केलता हो, माझ्याकडे प्रूफ पण आहे.
नाही बस एका हाताने वाजलं आणि ती आता पलटली असती मग काय उलट झालं असतं मग.
ती ती मोबाईल मधलं डिलीट फिलीट करू नको तुमचे फोटो फिटो. उद्या जर काय अंगावर आलं तर बघायला गाडी. चल घरी.
हा.